हॅलो, हाय, नमस्कार. आज ना रविवार आहे आणि माझा हा व्हिडिओ जो आहे सोमवारी मी मोस्टली पोस्ट करेन. तर वर्षातला हा नवीन वर्षातला माझा पहिला व्हिडिओ आहे. तर मला व्हिडिओची सुरुवात ना छान अशा देवपूजेने करावी, म्हणजे चांगलं वाटतं देवाच्या पूजेने. म्हणजे माझे तर आधी बरेचसे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, पण हा नवीन वर्षाचा पहिला व्हिडिओ आहे. त्यामुळे मला देवाची पूजा करायचीच होती, तर देवाच्या पूजेपासून आपण ना नवीन व्हिडिओची सुरुवात करूया. तर सकाळचा टाईम आहे, आज रविवार म्हणल्यानंतर काय सुट्टी आणि सगळी कामे, कुठलीही काम टाईमवरती होत नाहीत. सगळ्या गोष्टींना म्हणजे उशीर असतोच, होतोच. रविवार म्हटल्यानंतर अशा गोष्टी होणारच आहेत. तर मला पटकन आपण देवाची पूजा करून घेऊ, कारण आंघोळ झालेली आणि नंतर ब्लँकेट वगैरे मुलं तर कधीची एकदा उठून बसतात सकाळी. देवांशला तर रविवारी तर लवकर जाग येते, तर तो उठून बसलेला आहे. TV वगैरे मुलांचं बघणं, गोंधळ वगैरे ह्या गोष्टी चालू आहेत. म्हणजे मला वाटतं ना आंघोळ झाल्या झाल्या पहिले देवाची पूजा करून घेऊ, नाहीतर मग इकडं तिकडं फिरण्यामध्ये तर घरात ब्लँकेट वगैरे पोरांचे असतात, घड्या कराव्या लागतात, तर ब्लँकेटला वगैरे शिवायला नको वाटतं. आंघोळ झाली ना लगेच डायरेक्ट पूजा करून घ्यावी. तर छान अशी पूजा केलेली देवाची, मी तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओची क्लिप शेअर केलेलीच. आणि बाहेर एक मी दिवा लावते, मोस्टली लवकर जर पूजा झाली तर बाहेर मी दिवा लावते, उशीर झाला तर लावत नाही. आणि इथे पूजा करून घेतली, नंतर किचनमध्ये आले, कारण बराच वेळ झालेला, लगभग 9:15 वाजले सकाळचे. श्रीव पण सकाळपासून काहीच खाल्लेला नाही, नाहीतर तो सकाळी केळी किंवा ॲपल असेल तर ॲपल खात होतो. तर मोस्टली तर त्याला केळीच आवडते, पण थोडंसं थंड वातावरण असल्यामुळं ना पोरांना केळी द्यायला नको वाटतं, पण त्याला आवडते तर म्हणजे कंपल्सरी लागतेच घरामध्ये केळी. ॲपल वगैरे कोणीच खात नाही, 1-2 दिवस नवीन नवीन खातात, नंतर मग कोणी ॲपलला हातसुद्धा लावत नाही. असं काहीसं सिच्युएशन आहे आमचं, म्हणजे मुलांचं काय, मुलांना जे आवडतं ते द्यायला बरं वाटतं मला पण, इझिली खातात पण ते. मग म्हणलं पटकन नाश्ता बनवून घेऊ, सगळ्यांचा टाईम झालेलाच नाश्त्याचा. आणि श्रीव ना सकाळी काहीतरी खातो फ्रूट्स वगैरे, तर म्हणजे आज तो काहीच खाल्लेला नाही, तर मला सकाळी लवकर नाश्ता बनवून घेऊ. लवकर म्हणजे काय 9:15 वाजलेले आहेत, नाश्ता बनवेपर्यंत करेपर्यंत 9:30 9:45 तर आरामशीर होतील. तर सिम्पलसा सुशीला बनवते मी मुरमुऱ्याचा. आणि पोहे, त्याला श्री बोलत होता की पोहे खायचे आणि उपमा, हे दोघंही उपम्याला हातसुद्धा लावत नाहीत.
आमच्या दोघांशिवाय. श्री आणि देवांश उपमा खातच नाहीत, अजिबात खात नाहीत. देवांश कसा तरी फोर्सफुली खातो. आणि हा आहे सकाळचा व्ह्यू. खूप छान वातावरण झालेलं, असं वाटतं की पाऊस पडेल की काय, असं काहीसं आजचं वेदर होतं. आणि मी इथे लागले नाश्त्याचं बनवायला. सुशीला बनवून घेते. सिम्पलसी रेसिपी आहे. मुरमुरे भिजून घेतलेत. नंतर मग कांदा एक मोठ्या साईजमध्ये कांदा बारीक कट करून घेतला आहे. शेंगदाणे वगैरे टाकलेत. मी रेसिपी काही शूट केलेली नाही आहे. मोस्टली बरेचसे महाराष्ट्र म्हणल्यानंतर म्हणजे मराठी लोकं म्हणल्यानंतर मोस्टली लोकं तर सुशेला म्हणजे बनवतात पण आणि खातात पण आवडीने. पण जळगाव साईडच्या लोकांना ना सुशीला काय आहे ते माहीतच नाही, कारण आमच्या बाजूला मोस्टली त्या लोकांना माहिती नाही आहे. कारण आमच्या साईडला एक ताई आहेत ना, त्यांना सुशीला म्हणजे काय, मी म्हणले की सुशीला बनवला आहे तर म्हणजे कसा राहतो तो, कसा बनवतात असं विचारत होते ते. ते बोलले की आमच्या साईडला तर बनवत नाहीत, म्हणून मी त्यांना एक दोन वेळेस दिला होता टेस्ट करण्यासाठी आणि त्यांना आवडला पण खूप. सुशीला वगैरे बनवून झाला, आमचं खाऊन पण झालेलं आणि लगेच घेतले मी स्वयंपाक करायला, कारण आज रविवार आहे. तर आमच्या मावशी जे आहेत ना भांडेवाल्या, लवकर येतात त्या कामाला भांडे घासण्यासाठी. तर मला ते येईपर्यंत आपण किचन सगळं आवरून घेऊ, स्वयंपाकाचं वगैरे जेवणं वगैरे तर आमचे उशीरपर्यंत जाणारच आहेत. रविवार म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होतातच. आणि नाश्ता झाल्यानंतर सकाळी थोडासा उशीर लागला तर जेवायला उशीर होणारच. तरी ते मी भरलं वांग्याची भाजी बनवत होते. तर सिम्पलसी रेसिपी आहे. मी जास्त काही शूट करत बसले नाही. एक तुम्हाला क्विक सांगते की मी एक टोमॅटो घेतला होता मीडियम साईजचा आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतला होता. तेल टाकून छान भाजून घेतला आणि 4 लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या. त्याची चांगली भाजून पेस्ट बनवून घेतली. ती पेस्ट ना तेलामध्ये तुम्ही जेवढं जास्त फ्राय करता तेवढं तुमच्या भाजीला तरी सुटते आणि भाजी टेस्टला पण खूप छान बनते. आणि त्यामध्ये मी काय केलं होतं, ओल्या खोबरचं जे खोबरचं जे पावडर आहे ते माझ्याकडं रेडीच राहतं, तर ते पण मी फोडणीमध्ये टाकलेलं आणि नंतर ते पेस्ट टाकली. चांगलं फ्राय झाल्यानंतर हे लाल मिरची पावडर टाकला कलरचा, स्पायसीवाला टाकलं, हळद टाकलं, कुठलाच मसाला टाकलेला नाही. आणि टाकून नंतर ग्रेव्ही छान फ्राय झाल्यानंतर वांगे मी भाजून घेतले होते तेलामध्ये, वांगे टाकले. वांगे वगैरे चांगलं 2 मिनिट मी मसाल्यामध्ये परतून घेतले. नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता तुम्ही, घट्ट किंवा पातळ. मला जास्त पातळ पण नको होती आणि जास्त घट्ट पण नको होती. राईससोबत पण हीच भाजी पाहिजे होती, म्हणून थोडीशी मी दाटसर अशी भाजी ठेवलेली आहे. पाणी कमी टाकलेलं आहे आणि एक 10 मिनटं फक्त शिजून घेतलेले होते. वांगे तर भाजून घेतलेले आहेत तेलामध्ये, म्हणून जास्त वेळ काही लागणार नाहीत शिजायला. आणि भाजी खरंच खूप छान झाली होती. आणि वरून थोडंसं शेंगदाण्याचं मी कूट पण टाकलेलं. मला शेंगदाण्याचं कूट टाकल्याशिवाय कुठल्याही भाजीला म्हणजे काय माहिती, म्हणजे मला तीच टेस्ट आवडते. नंतर घेतल्या ज्वारीच्या भाकरी बनवायला आणि इथे बघू शकता तुम्ही भाकरी माझ्या ह्यापेक्षा जर मोठा तवा असेल ना माझ्याकडे तर मी तेवढीसुद्धा भाकरी आरामशीर इझिली बनवू शकते. मला सवय झालेली आहे की भाकरी मोठ्या बनवायची. मी किती म्हणजे छोटी जरी भाकरी बनवायला गेले ना तर माझ्याकडून ती भाकरी तव्यापेक्षा थोडी तरी मोठी होणारच, असं काहीसं चालू आहे. तर दररोज मी थोडंसं म्हणजे माझा हातच तसा, म्हणजे मला वाटते ना भाकरी जाडच आहे तरी जाडच आहे, पातळ करण्याच्या नादामध्ये ना माझी ती भाकरी मोठी होतच जाते आणि सवय पडलेली आहे मला ह्या गोष्टीची. तरी एक एक वेळेस काय होते ना, मग तव्यापेक्षा खूप मोठी भाकर बनते आणि ती साईडची भाकरी ना तव्याच्या बाहेर जाते, मग भाकर ना पूर्ण भाकरीचा आकारच बिघडून जातो. म्हणून थोडीशी का होत नाही प्रयत्न करते मी थोड्या लहान लहान बनविण्याचा. आज तर म्हणजे मी विचार केला होता की छोट्या छोट्या पोळ्या जसं बनवतात ना आपण चपात्या, तशा भाकरी बनवूयात, म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळं साईजनुसार जरी केलं ना तर थोडंसं वेगळं वाटतं आपल्याला, खाण्यामध्ये पण चेंज वाटतं. तरी माझ्याकडून काही छोट्या भाकरी बनल्या नाहीत, म्हणजे तुम्ही बघू शकता तव्याबरोबरच भाकरी बनलेल्या आजच्या पण, आणि अशा एकदम टम फुगतात भाकरी. मला पहिले ना भाकरी अजिबात यायच्या नाहीत, पण आता ना मला चपात्यापेक्षा भाकरीच खूप इझी वाटतं बनवणं आणि छान होतात पण, म्हणजे सवय झालेली आहे त्यामुळं. आणि इथे बघू शकताय मी माझ्या भाकरी बनवून पण रेडी आहेत. आता मला किचन वगैरे आवरून घ्यायचं आहे. आणि ही आहे वांग्याची भाजी, खरंच खूप छान झाली होती टेस्टला, सगळ्यांना भाजी खूप आवडली. आणि माझं आज एक मोठं काम होतं आणि रविवार आहे, माझं काम पण लवकर आवरलेलं. देवांश आणि श्रीव त्यांच्या पप्पासोबत गेले होते इथे आमच्याच म्हणजे मोशीमध्ये ना श्री छत्रपती संभाजी महाराजांचं जो मोठा स्टॅच्यू उभा केला ना, तिथं खूप मोठं ग्राउंड पण आहे, बरीचशी पोरं पण येतात खेळायला. आमच्या सोसायटीमध्ये पण ग्राउंड आहे, पण इथल्यापेक्षा काहीतरी चेंज म्हणून ते तिकडे गेलेले होते खेळण्यासाठी. आणि आज थोडंसं म्हणजे उशीरला उठले, पण सगळं काही काम लवकर आवरलं गेलं. आणि ते दोघं पण नाहीत, बराच वेळ झाला ते बाहेर गेलेत. मला नंतर पटापट मी घरचं जे काही काम होतं आवरून घेतलं. ज्या म्हणजे प्रत्येक गोष्ट तरी कॅप्चर करणं कॅमेरामध्ये पॉसिबल नाही आहे. बरेचसे छोटी मोठी कामं होते माझी, ती आवरून घेतलीत. आणि इथे मला ना मोठं काम होतं, मोठी टास्क होती, बरेच दिवस झालं माझं पेंडिंग आहे. लगभग ह्या घरामध्ये आल्यापासून ही जी मोठी विंडो आहे ना लिव्हिंग रूमची, हॉलची, ही क्लीन करणं, कारण खूप म्हणजे खूप खूप घाण झालेली आहे. मी आल्यापासून लगभग आम्हाला ह्या घरामध्ये येऊन 6 महिने झाले, तेव्हापासून माझं चालू आहे की म्हणजे ही विंडो साफ करायचं, कारण साफ करणं तर होतच नाही. म्हणजे हे काय ना, हे जी विंडोचं एक दार आहे ना, म्हणजे खाली जे ग्रिलिंग आहे ना तिथे एवढा म्हणजे धूळ वगैरे आहे की इझिली ना ते सरकतच नाही, खूप म्हणजे प्रेशरने त्याला ओढावं लागतं मागे पुढं. तर तुम्ही बघू शकता ही जी ग्रिलिंग आहे खाली याची हालत, एवढी धूळ बसली ना अक्षरशः, नाही इथे झाडू जातं नाही. माझ्याकडे एक छोटं व्हॅक्यूम होतं गाडी साफ करण्याचं, फोर व्हीलरचं, त्याने मी थोडासा कचरा काढून घेतला, पण त्यांनीसुद्धा होत नव्हता. आणि मी जसं क्लीन करायला घेतले, पोरं आली घरी, मग त्यांच्यामध्ये 10-15 मिनिट गेले. नंतर मग लगेच म्हणलं नाही ना, हे मागे पडलं ना काम मागे पडूनच जातं. जेवायला थोडासा वेळ होता, म्हणलं जेवेपर्यंत आपली जे Cleaning आहे विचार केलेला आजचा, ती Cleaning करून घेणं गरजेचंच आहे, कारण खूप घाण झालेलं अक्षरशः. आणि हे फ्लॅट पण एवढा जुना नाही आहे, लगभग 3 वर्ष झालेत. तर मला वाटतं ह्या 3 वर्षापासून ना त्यांनी ह्याला हात पण लावला नसेल. जे आम्ही येण्यापूर्वी टेनंट होते ना, त्यांनीसुद्धा म्हणजे बिलकुल काहीच साफ केलेलं नाही आहे, म्हणूनच एवढी धूळ बसलेली आहे. तुम्ही अक्षरशः बघू शकता, एकाच म्हणजे एक वेळेस मी नॅपकिन फिरवून घेतली त्या ग्रिलिंगवरून, तर एवढं घाण निघालेलं आहे मधून. आणि त्या ग्रिलमध्ये बोट तर जाणं शक्य नाही. तर म्हणलं आपण काय करावं, म्हणजे कशाने साफ करून घ्यावं असं मला प्रश्न पडलेला. तर मी सुरुवातीला काढलं होतं, आपण जे बलून फुगवतो ना हवा भरायचं, तर ते काढलेलं. नंतर मग मला बाहेर आल्यानंतर इथे एक पेन्सिल ठेवलेली दिसली शिवची, तर मला चला आता मोठा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झालेला आहे. इझिली पेन्सिलने ना नॅपकिन करून टाकले. मला जेवढं अवघड वाटत होतं ना काम हे साफ करण्याचं, खरंच जास्त वेळ लागला नाही. लगभग म्हणजे 10 मिनटामध्ये मी पूर्ण विंडो साफ करून घेतलेली. आणि असं जर डेली बेसिसवरती आपण 15 ते 20 मिनिट दिले ना घर साफ करण्यासाठी, तर इझिली आपलं घर ना क्लीन राहील आणि नेहमी स्वच्छ राहील असं मला वाटतं. कारण मी ह्याच छोट्या मोठ्या गोष्टी फॉलो करते. आणि ग्रिल तर मी खूप म्हणजे इझिली साफ करून घेतला आणि पूर्ण साफ एकदम क्लीन क्लीन करून घेतलेलं. नंतर हा राहिलेला ग्लास पण मधून एवढा घाण झाला नव्हता, पण बाहेरून खूप डाग धब्बे होते. तर म्हणलं ते पण साफ करून घेऊ. आणि मी एक लिक्विड बनवलं होतं, म्हणजे जस्ट पाण्यामध्ये विम जेल राहतं ना आपलं भांडं घासण्याचं, ते जेल टाकलं होतं आणि त्याला म्हणजे त्या लिक्विडने ना मी साफ करून घेतलं. हा ग्लास पण ना खूप छान निघाला त्या लिक्विडने. मला वाटलं पण नव्हतं की एवढं साफ होईल. आणि तो त्या लिक्विडनं ना ग्रिलिंग पण खाली मी पाणी मारून ठेवलं होतं, म्हणजे स्प्रे करून ठेवलेला. नंतर एक 5 मिनिटांनी साफ केलं तर इझिली साफ होऊन गेलं. पण मला करण्यापूर्वी वाटत होतं की एवढं म्हणजे अवघड आहे, एवढं अवघड असं वाटत होतं ना की म्हणजे तेवढं काहीच नाही. एक 10 मिनिटांमध्ये मी पूर्ण विंडो बाहेरून मधून आणि जे ग्रिल आहे खालून ते सगळं साफ करून घेतलेलं. इथे स्प्रे मारत गेले मी आणि नंतर वायपरनी वाईप करून घेतलं. वाईप करून घेतल्यानंतर ना काय होतं, मी कपड्यानी करायला गेले ना त्याचे डागं दिसत होते थोडेफार तरी. म्हणलं वायपरनी वाईप करून घेऊ तर लवकर साफ होऊन जाईल आणि डाग धब्बे पण अजिबात नव्हते. आणि नंतर म्हणजे मधून एवढी घाण झालेली नव्हती विंडो, तरी मी मधून कपडा मारून घेतला. थोडीफार तर घाण होतेच आणि लहान मुलं म्हणलं ना घाण वगैरे कशी हात असले ना ते लावणारच, ते लावणारच आणि घर थोडंसं घाण होतच राहणार घरामध्ये लहान मुलं. माझा श्रीव तर लहान आहे, पण देवांशचेही काही कामं, तो तर मोठा आहे पण त्याचेही काही काही कामं म्हणजे घाण वगैरे राहत असेल ना तो एवढं लक्षात ठेवत नाही. हां चला चलू द्या, जिथे लागेल तिथे लागेल, त्याच्या मागेच असते मी. असं नको करू तसं नको करू, घाण होते, तरी पण त्याचं चालूच असतं. आणि इथे बघू शकताय तुम्ही घाण किती म्हणजे एवढी धूळ निघालेली आहे त्या म्हणजे एका विंडोची. फक्त बेडरूमला पण एवढी विंडो आहे, पण बेडरूमची वेळ एवढी विंडो घाण नव्हती, खराब नाही आहे. हीच खूप घाण झालेली, खराब झालेली. ते पण माझे मोठं टास्क आज कंप्लीट झालेले आहे. आणि दररोज असं 15-20 मिनिट आपण जर घराला दिले ना छान प्रकारे, दररोज तर आपल्याला एवढं साफ करणं पॉसिबल नाही आहे. 10 मिनिट 15 मिनिट कामावरती डिपेंड आहे. 15-20 मिनिट जर दिले ना तर आपलं घर नेहमी स्वच्छ राहील. आणि इथे किचनचा सगळ्यात घाण दिसणारा एरिया आणि घाण लवकर घाण होणारा एरिया म्हणजे हे जे ट्रॉलीचे हे दार आहेत ना, म्हणजे एवढं आपल्याला दररोज म्हणजे जास्त काम तर ह्याच गोष्टीचं पडतं, ह्या ट्रॉल्यांचेच किचनमध्ये. तर आपला पण घाण घाण हात लागतच राहतो, मुलांचे पण लागतच असतात. आणि सगळ्यात जास्त म्हणजे हे हँडलला पण आपलं दिवसातून माहीत नाही किती वेळेस आपला हात लागला जातो आणि घाण होतात. आणि एक ही ह्या जे किचनमधलं हे जे फर्निचर आहे खालचं ना, हे खरंच म्हणजे लाकूड मला वाटतं म्हणजे तेवढं त्यांनी चांगलं बसवलेलं नाही आहे. आमचे ओनर नव्हते, त्यांनी दुसऱ्यांकडून करून घेतलेलं काम. पण ट्रॉल्या ना एवढ्या लवकर घाण होतात एका दिवसात अक्षरशः, म्हणजे तुम्ही पुसलात ना तरी लगेच दुसऱ्या दिवशी ह्या ट्रॉल्यांना घाण दिसून येतात, म्हणजे त्या डाग डबे खूप लवकर दिसून येतात. पण ह्यापूर्वी आम्ही ज्या घरामध्ये होतो ना ते खरंच खूप छान फर्निचर होतं त्यांचं, म्हणजे घाण अजिबात दिसून यायचं नाही, मॅट फिनिशिंग होती त्यांची. आणि हे ग्लॉसी फिनिशमध्ये आहे आणि त्यांचं म्हणजे प्लायवूड जे आहे ना वरचं ते पण चांगलं नाही आहे असं मला म्हणजे थोडंसं वाटायला लागले. आणि नंतर फिल्टरला बघितली मी तर ते पण बरंचसं घाण झालेलं होतं, चिकट चिकट होतं. नेहमी म्हणजे पाणी घेऊन वगैरे आपला हात लागला जातो आणि तिथे काय केलं तर ते दागधबे निघत नव्हते, म्हणून मी छान प्रकारे स्प्रे केला आणि एक कपड्याने पुसून घेतलं, ते पण चमकायला लागलं. आणि किचनच्या ट्रॉली पण सगळ्या पुसून काढल्या, खूप छान दिसत होतं आज किचन. आणि आजचा माझा मोठा टास्क कंप्लीट झालेला होता क्लिनिंगचा, जो की बरेच दिवस झाला पेंडिंग पडलेला. आणि इथे बघू शकताय तुम्ही, हा आहे दुपारचा व्ह्यू. आणि आज रविवार असल्यामुळे आता पोरांचं चालू आहे. आज एवढा वेळ बरेच मुलं होते, गोंधळ ऐकू येत होता. आणि इथे बघू शकता तुम्ही, असं वाटत होतं की पाऊस येईल की काय. आता सगळी कामे करून घेतली, करता करता बराच वेळ झाला मला सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. आणि नंतर मग घेतलं जेवायला वाढायला घेतले. चला तर मग ह्यासोबतच आले मी आले व्हिडिओच्या एंडला. भेटते का अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन दिवसात सोबत. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. होप करते तुम्हाला व्हिडिओ आजचा माझा आवडला असेल. भेटते एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.